नमस्कार, मी ज्योत्स्ना चांदगुडे, साहित्यदीप प्रतिष्ठानची मी अध्यक्ष आहे. धनंजय तडवळकर साहित्यदीप प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष, संदीप अवचट, पंडित डॉक्टर संदीप अवचट हे साहित्यदीप प्रतिष्ठानचे सल्लागार आहेत. ॲडव्होकेट विलासजी अत्रे हे पण साहित्यदीप प्रतिष्ठानचे सल्लागार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही चौघंही कवी आहोत आणि कवितेचा हा महोत्सव 2 दिवस कवितेसाठी आम्ही साजरा करत आहोत. हा कार्यक्रम 16 आणि 17 मार्च रोजी होणार आहे. 9:30 ते रात्री 8पर्यंत दोन्हीही दिवशी हे कार्यक्रम असणार आहेत. सावरकर अध्यासन केंद्र, डेक्कन कॉर्नर, विमलाबाई प्रशालेच्या समोर हा कार्यक्रम होणार आहे. तर 2 दिवस हे भरगच्च असे कार्यक्रम असणार आहेत. सुरुवातीला उद्घाटनाचा कार्यक्रम असेल, त्यानंतर मुलाखतीचा कार्यक्रम, मुग्धा गोडबोले यांची मुलाखत संदीप अवचट हे घेणार आहेत. त्यानंतर कवितेतील बदलते प्रवाह हा एक परिसंवाद होणार आहे. यामध्ये रमण रणदिवे हे अध्यक्षस्थानी असतील आणि कविता अंजली कुलकर्णी या त्यामध्ये बोलणार आहेत. सुनीता रामचंद्र, विश्वास वसेकर हेही त्यामध्ये बोलतील. त्यानंतर त्याचं सूत्रसंचालन जे आहे ते मीना शिंदे या करणार आहेत. त्याच्यानंतर जे आहे ते कवी संमेलन होणार आहे. हे कवी संमेलन दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेला होणार आहे, 16 मार्च रोजी. यामध्ये माननीय अशोक बागवे मुंबईचे हे कवी संमेलनाचे अध्यक्ष असतील आणि या 2 दिवसाच्या संमेलनाचे अध्यक्ष माननीय कविवर्य अशोक नायगावकर असतील, तेही त्या कवी संमेलनाला उपस्थित असतील. तर प्रमुख पाहुणे आपले भाष्य कवी रामदास फुटाणे हे असतील आणि मग बाहेरगावावरून आलेले कवी आपल्या कवी संमेलनामध्ये सहभागी आहेत. यामध्ये संजय चौधरी नाशिक, दादा मडकईकर सावंतवाडी, जयश्री हरी जोशी मुंबई, प्रभा सोनवणे आणि कल्पना दुधाळ या पुण्याच्या आहेत. विलास कुवळेकर लांजा, राहुल देशपांडे पुणे, महेश देशपांडे मुंबई, पूजा भडांगे धाराशिव आणि वैभव वराडी मुंबई. हे सगळे कवी.
17 तारखेला कवी संमेलन किती वाजता होणार आहे?
17 तारखेला गझल मुशायरा आहे 3:30 ते 5:30. याच्यामध्ये जे सहभागी होणार आहेत ते अध्यक्षस्थानी आहेत ते राजेंद्र शहा. त्यानंतर मुंबईचे कवी आहेत डॉक्टर दिलीप पांढरपट्टे. त्यानंतर पुण्याचे भूषण कटककर आणि प्रमोद खराडे, पंढरपूरचे वैभव कुलकर्णी म्हणजे वैभकू म्हणून ते प्रसिद्ध आहेत, शिल्पा देशपांडे मुंबई, ज्योत्स्ना राजपूत पनवेल, विशाल राजगुरू मुंबई आणि सारंग पंपटवार पुणे. याचं सूत्रसंचालन पनवेलचेच कैलास गायकवाड करणार आहेत आणि कवी संमेलनाचं सूत्रसंचालन हे संदीप अवचट करणार आहेत.